मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ, देवपूजा, दिवाबत्ती सगळीकडं झालेलं आहे आणि मग आता खूप वेळ झाला. ॲक्च्युली तब्येत बरी नव्हती तर डॉक्टरकडून जाऊन आले आणि अकरा वाजले स्वयंपाकाला घालायला. तर पटकन मी एकीकडे कुकर लावून घेतला आणि एकीकडे भाजी टाकली फोडणीला. कुकर झाल्यानंतर पटकन मग मी डाळसुद्धा फोडणी दिलेली आहे आणि हळूहळू भांडी वगैरे जी होती ती सगळे असं करत आहे मी. तर कुकरमधली बघा डाळ इकडे काढून आता एका टोपामध्ये ओतलेली आहे. मी नेहमी काय करते, डाळ ओतते टोपामध्ये आणि वरूनच फोडणी देते. वरून फोडलेली डाळ असते ना, फोडणी दिलेली डाळ वरून जी असते ना, तर ती मला फार आवडते. मला पण आवडते आणि घरातसुद्धा आवडते आणि छान फोडणी बसते त्याला. तर इकडे पहिला डाळ, हळद, मीठ, तिखट सगळं घालून घेतलेलं आहे. कोथिंबीर, वरून टमाटर घातलेलं आहे आणि मग बघा इकडे फोडणी पॅनमध्ये मी इकडे फोडणी करत आहे. आणि त्याचबरोबर मी इकडे आज कोशिंबीरसुद्धा केलेली आहे. तर एक कांदा कापलेला आहे, एक काकडी, एक गाजर, एक बीट असं सगळं खिसून घेतलं आहे. जो कांदा आहे ना तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे सगळं एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, एक बाऊलभर दही घातलेलं आहे आणि दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. शिवाय मी इकडे फोडणी घेत केलेली आहे. फोडणीमध्ये मी थोडंसं तूप घेतले, त्याच्यामध्ये हिरवी मिरची दोन घातली आणि त्याचबरोबर हिंग थोडा घातला, जिरे घातले आणि लसूण आणि आलं घातलेलं आहे. छान अशी खमंग फोडणी एकदम खूप सुंदर अशी झालेली आहे. आणि मग त्या कोशिंबीरवरती मी ओतून घेतलेली आहे आणि मग आता मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे आपण चवीप्रमाणेच घालायचं. तर एक छोटा कंटेनर जो असतो ना, तर तो मी इकडे दह्याचा घातलेला आहे आणि छान अशी कोशिंबीरसुद्धा खूप मस्त झाली. लेट झाल्यामुळं पृथ्वीलासुद्धा भूक लागली आणि मोरे साहेबांनासुद्धा भूक लागली. तर पहिला इकडे मोरे साहेबांना जेवायला वाढते. तर मोरे साहेबांना कोशिंबीर जास्त आवडत नाही, कारण त्यांचे दात जरा कमजोर आहेत म्हणून. तर इकडे भाकरी बनवलेली आहे, ज्वारी, बाजरी आणि नाचणी एक एक किलो मी घेऊन हे पीठ दळून आणलेलं आहे आणि दोन भाकऱ्या मोरे साहेबांना घातलेल्या आहेत. कोशिंबीर शिवाय भाजी, फरसबीची भाजी बनवलेली आहे आणि फोडणीवाली डाळ, भात थोडासा. तर अशा पद्धतीने मोरे साहेबांना पहिला वाढून देते, कारण त्यांच्या डायबिटीजच्या गोळ्या आहेत. गोळी खाल्ल्यानंतर लगेचच त्यांना मग एक दहा पंधरा मिनटामध्ये जेवायला लागतं. तर मोरे साहेबांनी गोळी खाऊन घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आता पटकन मी जेवायला वाढून घेते.
तर फरसबीची पण भाजी केली होती आणि शेपूची पण भाजी केली होती. तर मोरे साहेबांना फरसबीची भाजी नको होती म्हणून मोरी मोरे साहेबांना मी शेपूची भाजी घातलेली आहे. आणि भात अगदी कमीच खातात ते, तर थोडासा भात, दोन भाकरी, डाळ आणि कोशिंबीर. तर अशा पद्धतीने आजचा मेनू आहे. कारण खूप घाई झाली, डॉक्टरकडे गेले होते त्याच्यामुळे खूप लेट झाला स्वयंपाकाला. आणि पहिलं मोरे साहेबांना जेवायला देते आणि मग मशीन लावायचं आहे, अजून भांडी थोडी आहेत ती घासायची आहेत, कपड्याच्या घड्या घालायच्या आहेत, खूप कामं असतात घरामध्ये. करता करता नाकीनऊ येतं. म्हणजे आज मला केससुद्धा विंचरायला मिळालेले नाही आहेत, कारण कसं होतं असं कुठे बाहेर गेलं ना तर मग दमछाक होऊन जाते, घरातली कामं बाहेरची कामं खूप दमछाक होते. तर मोरे साहेबांना कोशिंबीर आवडत नाही, पण किसलेलं आहे ना मी, काकडी किसलेली आहे, को गा गाजर बीट हे सगळं मी किसलेलं आहे, त्याच्यामुळे मग मोरे साहेबांना दिली. तर बघू मोरे साहेबांना आजचं जेवण आवडतं का. बिचारे मोरे साहेब कधीपासून वाट बघतायत आणि दोन वाजले जेवायला. पहिला मोरे साहेबांना पृथ्वीला देते जेवायला आणि मग मी जेवून घेते. तर मंडळी तुम्हाला डेली रुटीन माझं बघायला आवडेल का रोजच्या रेसिपी बघायला आवडतील नक्की सांगा. तर इकडे बघा मशीन लावलेले आहे, मशीनची कपडे झालेले आहेत. तर मशीनची कपडेसुद्धा आता मी काढते बाहेर. तर बघा सगळा कपड्यांचा गुंता झालेला असतो. मग मी काय करते, खुर्चीवरती सगळी कपडे काढून घेते आणि मग खुर्ची घेऊन पुढे तिकडे सुकत घालते कपडे. तर लगे हात मी काय करते, कपडे सुकत पण घालते. बाच-, बाकीचे कपडे जे उन्हात आहेत तर ते इस्त्रीला वगैरे ठेवायचे आहेत. आज इस्त्रीवाला सुद्धा येईल ना. तर हा टायमिंग आहे ना, हा जवळजवळ साडेतीनचा टायमिंग आहे. साडेतीन पावणे चार वाजलेले आहेत आणि मी कपडे सुकत घालते, कारण डॉक्टरकडे गेल्यामुळं मला वेळ झाला, सगळ्याच कामाला वेळ झाला. आणि चांगले कपडे झटकून पहिलं सुकत घालून घेते. कसं होतं, बाहेर जाणं होतं. मग परवा एकादशीला जेव्हा मी बाहेर गेले होते, म्हणजे खिचडीचं वाटप करायला, तर तेव्हा येताना मी भिजून आले आणि भिजून आल्यानंतर परत मला ताप, थंडी वगैरे आली आणि माझा घसा बसला. आता तुम्ही माझा आवाज ऐकतच असाल. तर असं सगळं होत जाते. मग मला डेली व्हिडिओ द्यायलासुद्धा प्रॉब्लेम होतो, कारण आवाजच बरोबर नाही तर मग व्हिडिओ कसं देणार ना मी, असं सगळा प्रॉब्लेम होऊन जातो.
तर ह्या सगळे कपडे जे उचलले तर त्याची घड्या घालायच्या आहेत. मोरे साहेबांच्या बनेलला चांगली नीळ घातलेली आहे आणि ते सुद्धा झटकून चांगलं सुकत घालते, म्हणजे नीळसुद्धा छान लागते. माझं काम कपडे झाले ना मग मी लगेचच विंडो वगैरे बंद करून घेते. मला नेहमीच असं विंडो बंद केलेलीच आवडते म्हणजे. आणि आता मला इस्त्रीचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा एका गटाळ्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. ज्या मी ओढण्या काढलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या ओढण्या कॉटनच्या आहेत माझ्याकडे, त्याच्यामध्ये बांधून ठेवते. म्हणजे कसं होतं, इस्त्रीवाल्याला पण घेऊन जायला बरं पडतं. तर जे इस्त्रीचे कपडे आहेत ना तर ते सुद्धा व्यवस्थित ठेवून देते मी. अशी कामं जी आहेत ना घरातली फटाफट फटाफट आवरायला लागतं, नाहीतर मग सगळा दिवस या कामांमध्ये जातो आणि दिवस पूर्ण बेकार जातो, म्हणजे कामं आवरत नाहीत, असं सगळं होऊन जातं मग. तर हा चौरंग मी काढला होता, तर चौरंगसुद्धा आता ठेवून देते वरती. म्हणजे नेहमी मी कपाटात ठेवते, कपाटात नाही बेडमध्ये ठेवते पूजेचं सामान वगैरे, पण आता तिकडे वरती ठेवून देते ग्रिलमध्ये, कारण आपल्याला परत पूजा करायला लागेलच. तर बघा आमच्या समोरची जी कंपनी आहे ना तोडलेली आहे आणि इकडे कबूतर येतात म्हणून एकदम पातळ जाळीसुद्धा मी अशी लावून घेतली आहे, म्हणजे प्रॉपर लावलेली नाही, तात्पुरती लावलेली आहे, नंतर ती काढेन. इकडची विंडो वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे मी. मोरे साहेब आणि पृथ्वी बेडरूममध्ये झोपलेले आहेत मस्त, आणि मी जरा आवरून घेते कामं. किचनमधलं पण बघा भांडी बिंडी घासून ठेवलेले आहेत, ओटा क्लीन केलेला आहे. तर थोडं पुसून बिसून रोज मी एक कपडा मारूनच घेते, जे किचन पाल्यांवरती एक कपडा मारला ना की बरं असतं, मग एकदमच अशी साफसफाई निघत नाही. तर मी स्वयंपाक झाला ना मग दुपारच्या वेळी मी जो मोकळा वेळ असतो त्यावेळी सगळं करून घेत असते. बरीच छोटी मोठी कामं करत असते, मला झोपायला आवडत नाही म्हणजे दुपारचं, तर मग मी असं छोटं छोटं क्लिनिंग करत असते. वरती चढायचं वगैरे असतं ना तर ते मी जास्त करत नाही, कारण कुठे पडली बिडली तर काय करणार. आणि मग आता इकडे जवळजवळ चार पाच वाजलेले आहेत, तर मग आता चहा बनवते आणि बाकीची भांडी पण लावायची आहेत, भांडीसुद्धा नितळत ठेवलेली आहेत घासून. तर चहा ठेवते एकीकडे, दूध गरम करत ठेवते एकीकडे, आणि मग बाकीची जी भांडी आहेत ना तर ती भांडीसुद्धा लावून घेते.
कारण कसं आहे, माझ्या घरी ना दुसरी कोणी अशी महिला नाही आहे, माझा नवरा, माझा मुलगा आणि मी. त्याच्यामुळे सगळी जी कामं असतात ना तर ती मलाच करावी लागतात. कधी कधी तब्येत बरी नसली तर पृथ्वी सुकत घालतो कपडे, मोरेसाहेब पण घालतात, पण कधी कधी मीच सगळं करत असते. ठीक आहे, कधी कधी आपण आजारी असतो तेव्हा करतात ना, तर ती गोष्ट वेगळी असते, पण नेहमीच करणं काही बरोबर नाही ना. तर अशा पद्धतीने आता मी इकडे चहा ठेवला आहे आणि दूधसुद्धा गरम करत ठेवते. एकदा दूध गरम केलं ना किंवा रात्री परत झोपताना मी फ्रीजमध्ये वगैरे दूध ठेवत नाही, म्हणजे मला आज आवडत नाही असं फ्रीजमध्ये मी ठेवतच नाही. आणि इकडे आता सगळी दूध पण गरम करत ठेवते लागलंच. चहाला उकळ येते आणि दुधालासुद्धा उकळ येतो, तोपर्यंत मी काय करते, इकडे जे माझी भांडी लावायची आहेत तर ते सगळं मी भांडी लावून घेते. आजचा जो स्वयंपाक आहे ना तर मी संध्याकाळसाठी सुद्धा डाळ आणि भाजी बनवून घेतलेली आहे. संध्याकाळी फक्त काय करते, चार चपात्या लाटून घेते आणि थोडासा भात लावेन, म्हणजे ऑलरेडी जेवायला पण उशीर झालेला आहे. आणि आता ह्या कामालाच बघा जवळजवळ पावणे पाच झालेले आहेत आणि कधी करणार ना परत, म्हणजे चहा पिऊन होते की नाही तोपर्यंत परत स्वयंपाकाला आज मी सुद्धा थकली आहे. तर दोन्ही वेळची मी भाजी एकत्रच बनवून घेतली आणि दोन्ही वेळची डाळसुद्धा मी एकत्रच बनवून घेतलेली आहे. कोशिंबीरसुद्धा संध्याकाळच्याला पुरेल एवढी आहे. तर फक्त भात आणि चपात्या बनवायच्या, बाकी सगळी भांडी लावून जी जाळी आहे ती खिडकीमध्ये ठेवते नितळायला. ओठ्यावरती ना फक्त शेगडी पाहिजे, असं क्लीन छान वाटतं. ओट्यावरती ढीगभर पसारा असेल ना तर मग चांगलं नाही वाटत. हां, आता आपण कामं करतोय तेव्हा पसारा असेल तर ते छान आहे, पण एकदा स्वयंपाक वगैरे झाला ना मग सगळं क्लीन पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना डेली ब्लॉग बघायला आवडतील की रेसिपी बघायला आवडेल नक्की मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ब्लॉगिंग आवडत असेल तर मग मी नक्कीच तुम्हाला माझं रुटीन दाखवेन, अदरवाईज मग मी जे माझं रेसिपी वगैरे आहे तर तेच दाखवेन मी. आणि आता परत मला आता गावाला जायचं आहे चार पाच दिवसांनी. माझ्या भावाची तब्येत बरी नाही आहे, शिवाय माझ्या आईची तब्येत बरी नाही आहे, तर मला चार पाच दिवसांनी परत मला कोल्हापूरला जायचं आहे. तर सगळं घरातलं क्लिनिंग करूनच मी जाते, म्हणजे आल्यानंतर काय पसारा पसारा होत नाही.
तर इकडे चहाला उकळी आलेली आहे, दूधसुद्धा उकळलेलं आहे. दुधाचा गॅस बंद करते आणि चहाचा गॅस जो आहे तो एकदम बारीक करते. म्हणजे बारीक गॅसवरती एक चार पाच मिनटं दहा मिनटं चहा पावडर चांगली शिजली ना मग चहा स्ट्रॉंग होतो. प्रत्येकाला आपली ही बनवायची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाला ज्या पद्धतीनं चहा आवडतो तो वेगळ्या पद्धतीनं आवडत असतो. तर इकडे मी तुळस जी ठेवली होती ना, अचानक माझी तुळस कोळमसली म्हणजे, आणि काय झालं काय माहिती म्हणजे. तर मग नवीन एक तुळशीचं छोटं रोपटं आणून तुळशीमध्ये आता मी घातलेलं आहे. आणि जी महादेवाची पिंड जी आहे तर तीसुद्धा घरातल्या देवाऱ्यावरती ठेवायची नसते, तर तीसुद्धा तुळशीमध्ये ठेवायची असते. तुमच्याकडे असेल तर तुळशीमध्ये तुम्ही ठेवा. तर अशा पद्धतीने संध्याकाळच्या वेळेला तुळशीला दिवा लावून झाला आहे, अगरबत्ती लावून झालेली आहे, हळदी कुंकू तुळशीला महादेवाच्या पिंडीला लावलेलं आहे. अचानकच माझं जे रोपटं आहे ना ते अचानक कोळमसलं, काय झालं नजर लागली मला नाही माहिती, पण अशा पद्धतीने परत मी एक छोटं रोपटं आणून घातलेलं आहे आणि महादेवाची पिंड वगैरे पूजा केलेली आहे. त्याशिवाय इकडे जे कापूरदानी आहे तर तीसुद्धा कापूरदानीचं विजलेली आहे, तर तेलाची जी बाटली आहे तर तीसुद्धा संपत आलेली आहे. तर आता तेल आहे ते पूर्ण नितळून मग बाटलीसुद्धा टाकून देऊया. तर अशा पद्धतीनं तेल संपलेलं आहे, कापूरदानीसुद्धा लावते. घरामध्ये असा छान असा वास सुटला ना, बरं वाटतं. कापरामध्ये मी नेहमी सांगत असते की लवंगा पाच, दालचिनीचा तुकडा, हिरवी वेलची आणि मग कापराच्या दोन वड्या असं घालून ठेवते, म्हणजे घरामध्ये तो सुगंध पसरतो, घरामध्ये अजिबात मच्छर माशी काही येत नाही. तर इकडे मोरे साहेबांना मी सांगितलं होतं फळं आणायला, तर आंबे आंबे आणि फळं आणलेले, तर ही पण लागलंच धुवून घेते. तर तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. काळजी घ्या.